हॅलो एव्हरीवन, कसे आहात? स्वस्त मस्त जबरदस्त? हो, असंच आपल्याला राहायचं आहे. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांना हा सण सुखा समाधानाचा, आनंदाचा आणि यशाचा जावो. मित्रांनो, आज आपण जे शिकणार आहोत ते म्हणजे सात चक्र. सात चक्र आपल्या जीवनात काय इफेक्ट करतात, सात चक्रांची जागा कोणती, सात चक्रांची नावं कोणती, सात चक्रांचा रंग कोणता आणि एखादं चक्र जर तुमचं अबनॉर्मल असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर ते कसं दिसतं आणि त्याच्यामुळे काय परिणाम आपल्या जीवनावर होतात. तसंच सात चक्रां जेव्हा हील होतात तेव्हा तुमचा औरा कसा दिसतो हे आणि ह्यासारखं आपण खूप काही शिकणार आहोत. सात चक्रांमुळे काय काय आजार बरे होऊ शकतात किंवा सात चक्र जर तुमचं कोणतं सात चक्रातील एखादं जरी चक्र तुमचं जर बिघडलं असेल किंवा एखादं चक्र हे अबनॉर्मल असेल तर तुमचा कोणत्या शरीराच्या भागावर कोणत्या चक्रामुळे काय परिणाम होतो हेही तुम्ही बघणार आहोत. तुम्हाला ह्या आणि ह्यासारख्या खूप काही माहिती तुम्हाला ह्या माझ्या जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला रेकी लेवल 1 हे फ्रीमध्ये देणार आहे. तर हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही जरूर जरूर माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा आणि ह्याचा फायदा घ्या, जेणेकरून तुमच्या जीवनात खूप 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 प्रगती होईल, यश मिळेल. शिवाय तुम्हाला मी सातचक्राचं मंत्र देणार आहे हो, आणि तुम्हाला सातचक्राचं मेडिटेशनही देणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही माझा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि ह्याचा फायदा घ्या, कारण त्या सीट लिमिटेड आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे जॉईन केलं तरच तुम्हाला त्याचा फायदा मिळणार आहे. व्हॉट्सअप जॉईन केलं तरच फायदा मिळणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.